नमस्कार, मी समीर सावंत. आम्ही तिघंजणं, अमोल मामुनकर आणि राजेंद्र दरेकर परिवार असे मिळून 9 जण लेह लडाख ट्रिपवर आलो होतो. श्रीनगर ते लेह हा प्रवास आमचा खूप सुंदर आला. लेहवरना मनाली ह्या हायवेवर येत असताना आम्हाला पांग या गावापासून 10 किलोमीटरवर एक दरड कोसळली होती. ती दरड कोसळण्याचं काढण्याचं काम हे गेले 2 दिवस चालू आहे. त्यामुळे आम्ही गेले 2 दिवस इथे अडकून पडलो आहोत. ह्या ठिकाणी टेम्परेचर हे जवळजवळ 2 डिग्री ते 1 डिग्री जातं रात्री आणि दिवसा पण नॉर्मली 10 ते 12 डिग्री असतं. गेले 2 दिवस इथे अडकून पडल्यामुळे आमचे खाण्यापिण्याचे खूप हाल होत आहेत. त्यानंतर हे जे काम चालू आहे त्या ठिकाणी दोनदा त्यांनी जो रोड क्लिअर केला होता, परंतु परत दरड खाली आल्यामुळे ते रोड परत बंद आलेला आहे. त्या अजून 2 दिवस जाण्याचा बहुतेक चान्सेस आहेत. तिथे एक 5 मीटर बाय 3 मीटर असा मोठा एक दगड आला आहे. तो फोडण्याचं काम चालू आहे BRO कडनं. BROचे लोक खूप चांगलं काम करत आहेत, पण तो दगड खूपच मोठा असल्यामुळे तो सुरुंग लावून फोडायचं काम चालू आहे आणि सुरुंग लावल्यामुळे अजून दगड परत खाली कोसळत आहे. त्यामुळे आमच्या इथे खूप ॲक्च्युली हाल होत आहेत. तर हे टेम्परेचर खूपच जास्त आहे, ज्याची आम्हाला सवय नाही आहे. तरी माझी अशी नम्र विनंती आहे की जी कोणी आपली माणसं लेह साईडला असतील त्यांनी येताना कृपया माहिती घ्यावी आणि मगच ह्या रोडनी प्रवास करावा. धन्यवाद.